हर घर तिरंगा उपक्रमाचा एक भाग म्हणून आज नऊ ऑगस्ट रोजी देवळाली प्रवरा शहरात श्री छत्रपती शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थी व जिल्हा परिषद उर्दू शाळेच्या विद्यार्थ्यांनी तिरंगा झेंडा हातात घेऊन प्रभात फेरी घोषणांनी शहर दणाणून सोडलं. भारतीय स्वातंत्र्य दिनाचा सत्याहत्तरावा वर्धापन दिन पंधरा ऑगस्ट रोजी साजरा होणार आहे. देशभर आनंदाचं वातावरण आहे. सन दोन हजार बावीस पासून हर घर तिरंगा अभियान सुरू आहे. या अभियानाचं हे तिसरं वर्ष असून यावर्षी तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या दरम्यान जिल्ह्यात घरोघरी तिरंगा हा उपक्रम राबवून प्रत्येक नागरिकाला घरावर तिरंगा ध्वज लावण्यास प्रोत्साहित करण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत नऊ ते पंधरा ऑगस्ट या कालावधीत यावर्षीही तिरंगा रॅली, तिरंगा यात्रा, तिरंगा मॅरेथॉन, तिरंगा कॉन्सर्ट, तिरंगा कॅनव्हास, तिरंगा प्रतिज्ञा, तिरंगा सेल्फी, तिरंगा असे विविध उपक्रम राबविले जाणार आहेत. याच उपक्रमाचा एक भाग म्हणून आज दिनांक नऊ ऑगस्ट रोजी देवळाली प्रवरा शहरात श्री छत्रपती शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय व जिल्हा परिषद उर्दू शाळेच्या विद्यार्थ्यांनी तिरंगा झेंडा हातात घेऊन प्रभात फेरी काढण्यात आली. देवळाली प्रवरा नगरपालिका कार्यालयाच्या आवारातून काढण्यात आलेल्या या रॅलीला मुख्याधिकारी विकास नवाळे यांनी हिरवी झेंडी दाखविला. यावेळी पालिकेचे अधिकारी व शिक्षक उपस्थित होते. प्रभात फेरी दरम्यान घरोघरी तिरंगा लावा, वंदे मातरम, भारत माता की जय यासह विविध देशभक्तीपर आधारित घोषणांमुळे वातावरण देशभक्तिमय झालं होतं. यावेळी विद्यार्थी व उपस्थित नागरिकांना लेखापाल कपिल भावसार यांनी सामूहिक शपथ दिली. यावेळी मुख्याधिकारी विकास नवाळे, प्राचार्य पोपट कडूस, पर्यवेक्षक राजेंद्र भालेकर, आल्हाट मकरंद रायते, उर्दू शाळेच्या मुख्याध्यापिका नुजहत सय्यद, आसिफ शेख सर, प्रशासकीय अधिकारी नानासाहेब टिक्कल, संभाजी वाळके, संगणक अभियंता भूषण नवाल, कनिष्ठ अभियंता दिनकर पवार, उदय इंगळे, अजय कासार, विजय साठे, गोरख भांगरे आदी उपस्थित होते. आभार प्रदर्शन कर निरीक्षक तुषार सुपेकर यांनी केले. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
भारत सरकारने हर घर तिरंगा हा उपक्रम राबवला आहे. प्रत्येक भारतीय भारतीयांनी तिरंगा आपल्या घरावर लावून हा उपक्रमात सहभागी व्हावे अशी मी त्यांना विनंती करते.
हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत आज शहरातून तिरंगा रॅली काढण्यात आली. शाळेच्या मुलांचा सहभाग घेऊन संपूर्ण गावातून हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत ही जनजागृती रॅली आज काढण्यात आलेली आहे. त्याला ऑगस्ट क्रांती दिनाचं सुद्धा एक पार्श्वभूमी आहे आणि पुढील नऊ ऑगस्टपासून आजच्या नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्टपर्यंत शहरामध्ये विविध उपक्रम राबवून हर घर तिरंगा हा महोत्सव साजरा केला जाईल. शहरातील सर्व नागरिकांना विनंती आहे की आपल्या घरावरती तिरंगा ध्वज लावून आपण मोठ्या प्रमाणात हर घर तिरंगा हा महोत्सव साजरा करावा.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.